I न्यूज.
शिवतीर्थ येथील मेघडंबरीतील सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास बागलाणच्या उपविभागीय अधिकारी तथा सटाणा नगर परिषदेच्या प्रशासक कल्पना निळठुबे, तहसीलदार कैलास चावडे, मुख्याधिकारी लक्ष्मण राठोड यांच्या शुभहस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच वाचनालयात महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पांजली अर्पण करण्यात आली. या प्रसंगी प्रशासकीय अधिकारी संजना आहिरे, रचना सहाय्यक संकेत बागडे, विद्युत अभियंता मोहन पवार, संगणक अभियंता तुषार बागुल, स्वच्छता निरीक्षक दिनेश कचवे, कर निरीक्षक विनायक खैरनार, जनसंपर्क अधिकारी तथा भंडारपाल हिरालाल कापडणीस, ग्रंथपाल ज्ञानेश्वर खैरनार, वरिष्ठ लिपिक धनंजय भदाने व मोहन सोनवणे, संदीप पवार, दीपक सोनवणे, लेखालिपिक सचिन जाधव, किशोर सोनवणे, भूषण जोशी, प्रभाकर सोनवणे, पोपट देशमुख, बाळू देवरे, विवेक सोनवणे, धनंजय सोनवणे, विशाल वाघ, विनायक पाकळे, निलेश माळी, किरण सोनवणे, विवेक देसले, कृष्णा कासार, स्वप्नील सकट, प्रमोद गहिवड, कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
I News.